नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी आज आपण जे होतं त्यासाठी जे होतं ते चांगल्यासाठी होतं ह्या दोन गोष्टी आज आपण पाहणार आहोत. तरी तुम्हाला माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटेचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणी दुःखी असेल, कुणी त्रासलेला असेल, जीवाचं त्याने काही बरं वाईट करून घेऊ नये, दुःखाच्या काळामध्ये तो सावरला जावा यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. एक व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचल्यावर त्यांचे आयुष्य बदलू शकते. तरी आज आपण दोन गोष्टी पाहणार आहोत. तरी अकबर आणि बिरबल एकदा दरबारात असताना एक तलवारी घेऊन, शस्त्राचे साठा घेऊन त्यांच्याकडे काही व्यापारी येतात आणि ते चेक करताना अकबराच्या हाताला, बोटाला हे त्या तलवारीच्या कट होतो तलवारीने. त्यावेळेस अकबर खूप इवळतो दुःखत असल्यामुळं. तर बिरबल म्हणतो, जे होते ते चांगल्यासाठी होते असं म्हटल्यावर अकबराला खूप राग येतो बिरबलाचा आणि सैनिकांना लगेच बोलवून त्याला कैदेत टाकायला सांगतो आणि टाकतात देखील सैनिक. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी ही घटना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजा हा शिकारीला जातो. तर बिरबल हा कैदेत असल्यामुळे त्याला काही तो नेत नाही आणि राजा एकटाच जातो शिकारीला. तो पुढे गेल्यावर आदिवासीची जंगलात गेल्यावर आदिवासी त्याला पकडतात आणि त्यांचा जो मुख्य असतो आदिवासींचा जो म्होरक्या, त्याला ते आदिवासींचा सरदार वगैरे काय म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये, तर तो म्हणतात की आता याचा देवीला बळी द्यायचा आहे आपल्याला. तर त्याला त्याचे लोक पकडतात त्या सरदाराचे आणि त्याला बांधतात झाडाला. तर त्याचे लोक चेक करतात त्याचं, तर त्याला बोटाला हे कट झालेले असते आणि असा कट झालेला बळी हा त्यांच्या देवीला चालत नसतो. त्यामुळे तो लोक ते सरदाराला जाऊन सांगतात आणि त्याला सोडून द्यायला सांगतो मग तो सरदार राजाला. अशा पद्धतीने राजा घरी येतो आणि बिरबलाला लवकरात लवकर सोडवतो आणि म्हणतो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, आज माझं करंगळी कट झाली म्हणून मी वाचलो आणि तुला जर कैदेत नसतं टाकलं तर बरोबर नेलं असतं तर तुझा बळी त्यांनी नक्कीच दिला असता. म्हणून जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
एक शेतकरी असतो. आता दुसरी गोष्ट पाहूयात. आणि त्या शेतकऱ्याला एकच मुलगा असतो आणि एक घोडा असतो. तो त्याच्या परिवाराप्रमाणे त्या घोड्याला सांभाळत असतो आणि त्याचा उदरनिर्वाह हा करत असतो. एक दिवस घोडा हा कुठेतरी निघून जातो. तो गावात शोधाशोध करतो त्या घोड्याची, पण तो घोडा काय त्याला सापडत नाही. आणि बरेच दिवस गेल्यावर लोक त्याच्याकडे येतात आणि त्याला म्हणतात, अरे वाईट झालं, जे झालं ते वाईट झालं, घोडा तुमचा गेला. तर तो म्हणतो की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि देवावर माझा विश्वास आहे, असं म्हणतो. मग सगळे लोक परत माघारी जातात आणि नंतर पुढं तो घोडा माघारी येतो आणि त्याच्यासोबत आणखीन 4-5 घोडे घेऊन येतो. अशा पद्धतीने परत लोक येतात आणि म्हणतात, अरे वा, चांगलं झालं, तुमचा घोडा गेला होता, परत आला, आणखीन घोडे तुम्हाला आणले. तो म्हणतो, मला याचं काय आनंद वाटत नाही, घोडे जास्त आले, पण हा एक गोष्ट आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि देवावर माझा विश्वास आहे. असं म्हटल्यावर लोक परत आपापल्या घरी जातात. आणि पुन्हा त्याचा एकुलता एक मुलगा असतो. तो घोडा शिकण्यासाठी जात असताना, गेलेला असताना तो त्या घोड्यावरून पडतो आणि त्याचा पाय मोडतो. अशा पद्धतीने लोकांना कळाल्यावर लोक परत त्याला म्हणतात, अरे रे वाईट झालं, एकच घोडा होता आणि आणखीन घोडे आले आणि जास्त घोडे असल्यामुळं हा घोडा शिकायला लागला आणि त्याचा पाय मोडला. तर तो म्हणतो की माझा देवावर विश्वास आहे आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं. पुन्हा लोक आपापल्या घरी जातात आणि पुढं त्या राजा असतो त्यांच्या ज्या गावात राहतात ते त्याला सैनिक कमी पडतात आणि प्रत्येकाची मुलंही सैन्यात पाठवावं असा हुकूम काढतो आणि राजा तसं करतो. आणि याच्या मुलाच्या पायाला पडल्या असल्यामुळं, तुटला असल्यामुळं ह्याला काय तो त्याच्यात सैन्यात जाण्यापासून बचावतो. पुन्हा लोक येतात आणि म्हणतात की आता कसं काय करावं, तुम्ही प्रत्येक कठीण परिस्थितीमध्ये शांत आणि स्थिर आहात, तरी तुमचा मुलगा फौजेत नाही गेला, पण आमची मुलं गेली, परत येतील की नाही माहीत नाही. तो म्हणतो की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि विश्वासपूर्ण जीवन असं श्रद्धेने जगलं पाहिजे, असं त्याचं म्हणणं आलं. आणि ते लोक पुन्हा आपापल्या घरी जातात आणि गोष्ट इथं संपते. तुम्हाला गोष्ट कशा वाटल्या गोष्टी दोन्ही पण तरी आवडल्या असतील तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, ऑलवर क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना दुःखी असतील तर त्यांना देखील त्यामध्ये हेही दिवस जातील निघून आणि पुन्हा ते सुखी होतील. चांगले दिवस येतात. जसे चांगले दिवस बसून राहत नाही तसे दुःखाचे दिवससुद्धा बसून राहत नाही, हीही वेळ निघून जाईल. अशा पद्धतीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांचं जीवन देखील बदलेल आणि दुःखातून त्यांना बाहेर येण्यास मदत होईल. तरी जय गुरुदेव, श्री राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.